Nashik जिल्हा रुग्णालयातून 5 दिवसाच्या बाळाची चोरी, कुटुंबियांशी ओळख वाढवून महिलेने बाळाला पळवले. जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयातून 5 दिवसांच्या बाळाची चोरी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनंतर रुग्णालयात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून बाळाचा शोध सुरू केला आहे. एका महिलेने बाळाची चोरी केल्याचा आरोप बाळाच्या आईनं केला आहे. आरोपी महिला ही बाळाला घेऊन जाताना सीसीटीव्हीमध्ये दिसत आहे. सुमन अब्दुल खान या मूळच्या मध्य प्रदेशच्या असून सटाणा तालुक्यात राहतात. 29 डिसेंबर रोजी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात त्यांची प्रसूती झाली. त्यानंतर बाळ आणि आई दोघांना वेगवेगळ्या वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आले होते. शनिवारी बाळाला आणि महिलेला डिस्चार्ज देण्यात आला, पण बाळाला मात्र दुसऱ्याच महिलेने चोरून नेल्याची घटना घडली. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. बाळ चोरी झाल्यामुळे बाळाच्या आईने मात्र रुग्णालयातच टाहो फोडला. त्यामुळे आजूबाजूच्या लोकांची मनही हेलावल्याचे दिसत आहे. रुग्णालयात असताना 5 दिवसात एका अनोळखी महिलेने खान कुटुंबियांशी ओळख वाढवली. डिस्चार्ज देताना ती महिला वार्डमध्ये आली आणि खाली गाडीपर्यंत बाळाला घेऊन जाते असं सांगत तिने बाळाला घेतलं. नंतर बाळाला घेऊन तिने रुग्णालयातून थेट पळ काढला. आरोपी महिलाही बाळाला घेऊन जाताना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून महिलेचा शोध सुरू आहे.
29/12 रोजी एक महिला डिलिव्हरी झाली होती. बाळ आणि महिला वेगवेगळ्या वॉर्डमध्ये ॲडमिट होते. आज त्या दोघांनाही डिस्चार्ज दिल्यानंतर त्यांची जी व्यवस्था आहे गाडीची होण्यापर्यंत एक महिला त्यांना अनोळखी भेटली, जी त्या बाळंतीण महिलेच्या मिस्टरला 2 दिवसापासून भेटत होती. तिने ओळख असल्याचं दाखवून ती बाळ खाली घेऊन जाते असं त्या आईला सांगून बाळ खाली घेऊन गेली आणि ते त्यांना लपवून ती बाळाची चोरी करून निघून गेली.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nashik.